आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कळवण. शेतकरी कुटुंबातील मुलांच्या समस्या. आमच्याकडे पैसा, संपत्ती, धनदौलत सगळं आहे, परंतु कुणी लग्नासाठी मुलगी देता का हो, मुलगी देता का, असे म्हणण्याची वेळ आजकालच्या शेतकरी मुलांच्या आईबापांवर आली आहे. सर्व समाजामध्ये 25 ते 35 वर्षाचे बिगर लग्नाचे मुले भरपूर सापडतात, परंतु लग्नायोग्य मुलगी मिळत नसल्याने आता समाजातील लोक आंतरजातीय मुलींचा शोध घेताना दिसत आहेत. अशातच कळवण तालुक्यात सिरसा गावातील आदिवासी समाजाच्या अल्पवयीन मुलीला लग्नासाठी बळजबरीने तयार करण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त असे की, अगोदर अपहरणाचा बनव कळवण तालुक्यातील शिरसा येथील कोकणी समाजाच्या मुलीच्या वडिलांनीच रचला बनाव. राणी जगताप, वय 16 वर्ष 7 महिने असलेल्या मुलीच्या म्हणण्यावरून समजते, तुझ्यासोबत लग्नात आलेल्या मामा मामी व आईवडिलांनी आम्हाला तुझ्याबद्दल सांगितले व त्याबदल्यात 1,25,000 रुपये घेतले आहेत. लग्न लागल्यानंतर तसेच लगेच 1,25,000 रुपये घेऊन गेले आहेत. तेव्हा मी त्यांना माझ्यासोबत काय काय घडले याबाबत सर्व पुढीलप्रमाणे हकीकत सांगितली. हे मला निवाने गावातून माझे खरे वडील महादू जगताप व डांगराड्याच्या गावच्या लोकांनी बळजबरीने हे लग्न लावून दिले आहे. तसेच लग्नात उपस्थित असलेले माझे नातेवाईक ते सर्व खोटे नातेवाईक होते. सर्व हकीकत सांगितली, असे राणी महादू जगताप यांनी फिर्यादीत म्हटले आहे. गुन्हा नंबर 76/2024, भादवी 363, 366, 505, 34सह बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम कायदा क 4, 8, 12 व बालविवाह प्रति का क 9, 10, 11 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून यावेळी सदू संपत लिलके, नवसू मोतीराम गांगुर्डे, अलिमन गोविंदा लिलके, छबीबाई नवसू गांगुर्डे, विमल अलिमन लिलके, सर्व राहणार डांगराडे असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. यातील फिर्यादी अल्पवयीन मुलगी हिच्या अज्ञात पालकांना गैरवापर घेऊन कायदेशीर पालकांच्या ताब्यातून नेऊन तिच्या संमतीशिवाय खोट्या नातेवाईकांच्या उपस्थितीत लग्न लावून व आरोपीचे न ऐकल्यास फिर्यादीचे जीवाचे बरे वाईट करू असे धमकावून फिर्यादीचे लग्न लावून दिले म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास कळवण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिरसाट यांच्या सहसहाय्यक पोलीस निरीक्षक बोरसे, पोलीस कर्मचारी पंकज शेवाडे, अनिल बहिरम, कृष्णा गवडी आदी पुढील तपास करीत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी दीपक बागुल, कळवण.
जे आता तुमच्यावर जे आहे फसवणूक झाली तुमची, कसं काय झाली?
आमच्या मुलाचं 24-25 वय होतं. मुलगा लग्नाच्या वेळेस झाला होता. लग्न मुली मिळते नाही आजकाल. त्याच्यामुळे आम्ही आमच्या मेवण्याला सांगितलं की बुवा एखादं स्थळ असलं तर बघा. मग त्यांनी त्यांच्या वेळाला सांगितलं का बुवा एखादी मुलगी असली तर सांगा. मग त्यांनी ती दाखवली मुलगी. पण मग ते म्हणे बुवा कुठल्या जाती व्यक्तीची जर असली तर चालेल का तुम्हाला? ठीक आहे म्हटलं, पण शक्यतो चांगल्या याची बघा. मग ते म्हणे कोकणी मराठा म्हणून आहे मुलगी.
मग त्या मुलीला तिच्या आईबापांनी, तिच्या खऱ्या बापांनी त्यांच्या ताब्यात दिलेलं होते, आम्हाला माहित नव्हतं.
कोणाच्या ताब्यात?
त्या चौघांच्या, ते चौघ जे होते ते तिचे डुप्लिकेट आईबाप, मामा मामी त्यांना दिली होती.
चौघा म्हणजे?
तर त्यांना माहित नव्हतं, त्या वेळेला त्यांना. मग त्यांची सुद्धा फसवणूक यांनी केली, तर त्या डुप्लिकेट आईबापांनी आणि मामांनी. आणि त्याच्यामुळं हे संबंध घडल्यावर त्याच्यानंतर 2 का 3 दिवसांनी परत मुळाची आमच्याकडे प्रथा असती, त्या परत मुळाला कोणी येईन किंवा काही होईन म्हणून त्या मुलीनं मला सांगितलं का बुवा मी अमक्या अमक्या गावची, मी ते माझे सगळे डुप्लिकेट आईबाप होते, माझे ओरिजिनल आईबाप नाही. मग तिला म्हणून तुझ्याकडे एखादा नंबर वगैरे आहे का बुवा तो तुझ्या घरच्या याचा म्हणा आहे. मग तिने एक नंबर दिला, तो तिच्या मामाचा निघाला. तर त्या मामाला आम्ही कॉन्टॅक्ट करून तिला बोलवलं. त्या मामाला ते 9-10 जण आमच्या घरी आले. मग आम्ही त्यांना सांगितलं तुमचा आधार कार्ड आणि शाळेचा दाखला घेऊन या, ही मुलगी तुमची जे का आम्हाला पुरावा द्या. त्यांनी दिला. मग त्याच्यानंतर त्यांना मग सांगितलं का बा आम्हाला ज्यांनी दिली ही मुलगी आम्ही तुम्हाला त्यांना दाखवून देतो. पण ते आले नाही. त्यांनी आम्हाला इथं बोलवलं. इथं आल्यानंतर त्या मुलीनं काय सबब दिले काय नाही आम्हाला माहित नाही. मग.